नमस्कार मित्रांनो, तर लाडक्या बहिणींना 1500 रुपये हे येण्याची सुरुवात झालेली आहे. तर 2100 रुपये हे भरपूरशा महिलांना आलेले आहे, तर 1500 रुपये देखील आलेले आहे. त्याचसोबत 830 रुपयेचा मेसेजसुद्धा भरपूरशा महिलांना आलेला आहे आणि 1000 रुपयाचा मेसेज देखील भरपूरशा महिलांना आलेला आहे मित्रांनो. त्याचनंतर जे 10,000 रुपये असणार आहे तर ते सुद्धा तुम्हाला कसे मिळणार, तर जे पोस्टाचे ज्यांचे खाते आहे मित्रांनो त्यांना देखील 10च्या जागी 15,000 रुपये तुम्हाला मिळणार आहे. हां, खरोखरच तुम्हाला 10,000च्या ऐवजी तुम्हाला 15,000 रुपये पोस्टाची बँक तुम्हाला देणार आहे. तर लाडकी बहीण योजनेची हे 11 जिल्ह्याची सुरुवात हे झालेली आहे आणि 11 जिल्ह्यात आज त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे येणार. जे 11 जिल्हे असणार आहे मित्रांनो त्यांची यादीसुद्धा जाहीर केलेली आहे सरकारने आणि कोणत्या 11 जिल्ह्यात आज पैसे येणार आहे आणि कोणत्या 11 जिल्ह्यात आधी पैसे आलेले आहे 12 आणि कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप झालेले आहे मित्रांनो. तर तुमच्या अकाउंटमध्ये सुद्धा पैसे आले नसेल तर तुम्हाला व्हिडिओला एंडपर्यंत बघायचं आहे आणि Daily Updates 9834 या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू नोटिफिकेशन येत राहील. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवाल, जेणेकरून तुमच्याकडे अशीच नोटिफिकेशन येत राहील. तर भरपूरशा जिल्ह्यात हे पैसे वाटपाची सुरुवात झालेली आहे. तर जानेवारीचा हप्ता ज्या भरपूरशा महिलांना आलेला नाही त्या महिलांना देखील आता 1500 रुपयाच्या ऐवजी 2100 रुपयाचा मेसेज येणार होता असे सरकारने जाहीर केलेले होते. तर लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ देवाभाऊ मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सुद्धा आपल्याला सांगितले होते न्यूजच्या माध्यमातून की त्यांच्या अकाउंटमध्ये 1500च्या ऐवजी प्रति महिन्याला 2100 रुपये त्यांना देण्यात जाणार. परंतु 26 जानेवारीच्या नंतर अजून एक दोन योजना अजून सुरुवात केलेली आहे मित्रांनो की ज्या 830 रुपयाचा SMS आहे ते त्यांना अजून येणार, ज्यांना 1500 रुपयाचा SMS आलेला आहे तर लगेच त्यांना 830 रुपयाचा SMS येणार आणि 830 रुपयाचा SMS आला असेल तर लगेच 1000 रुपयाचा SMS त्यांना येणार आहे. त्याचसोबत तुम्हाला 10,000 रुपये कसे मिळणार आणि ज्यांचे पोस्टाचे अकाउंट आहे त्यांना 15,000 रुपये मिळणार आहे. तर ज्यांचे पोस्टाचे अकाउंट असेल त्यांनाच हे 15,000 रुपये मिळणार आहे, अन्यथा ज्यांचे पोस्टाचं अकाउंट नसेल त्यांना 10,000 रुपये इथे मिळणार आहे. तर तुम्हाला याची जाणीव असणे आणि माहिती असणे गरजेचे आहे. तर व्हिडिओला एंडपर्यंत तुम्हाला बघायचं आहे आणि आपल्या मित्राला शेअर करायचं आहे. तर 15,000 रुपये घेण्यासाठी तुम्हाला कशी प्रोसिजर करावं लागणार आहे, त्याचबरोबर 10,000 रुपये मिळण्यासाठी तुम्हाला कोणती प्रोसिजर करावं लागणार आहे, तर त्याची सुद्धा संपूर्ण माहिती ही आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे. आणि भरपूरशा महिलांना पैसे देखील आलेले नाही तर सरकारने का त्यांना रद्द केले का त्याची सुद्धा माहिती ही आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहे. आणि मित्रांनो, ज्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचा जे जानेवारीचा हप्ता होता तो हप्ता आला असेल तर लगेच त्यांच्या अकाउंटमध्ये फेब्रुवारीचा महिना हे टाकण्याची सुरुवात झालेली आहे. तर तुम्हाला देखील जानेवारीचा महिना आलेला असेल तर तुमच्या अकाउंटमध्ये लगेच हे फेब्रुवारीचा महिना टाकण्याची सुरुवात झालेली आहे. आणि जे पोस्टाचे अकाउंट मी तुम्हाला आधी सांगितलेले आहे की ज्यांचे पोस्टाचे अकाउंट असेल त्यांना 10,000च्या ऐवजी 15,000 रुपये इथे सरकार देणार आहे. तर एक छोटासा फॉर्म तुम्ही स्मार्टफोनवरून तुमच्या घर बसल्या भरू शकता, तरच तुम्हाला इथे 15,000 रुपये मिळणार आहे. तर तुम्हाला कुठे न जाता तुम्ही घर बसल्या सुद्धा हा फॉर्म भरू शकता आणि फॉर्म चेक सुद्धा करू शकता घर बसल्या. तर तुम्हाला घरूनच अप्लाय करायचं आहे आणि 10 ते 15 हजार रुपये तुम्हाला घरबसल्याच मिळू शकतो. तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओला एंडपर्यंत बघायचं आहे, स्किप न करता मित्रांनो. आणि लगेच आठवा हप्ता सुरू करण्याचे आदेश हे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सुद्धा दिलेले आहे. आणि मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की जे त्यांनी नवीन नियम काढला होता की जसे भरपूरशा महिलांचे पैसे कोणत्या तारखेला येत होते त्यांना कळत नव्हते की कोणत्या तारखेला आपल्या अकाउंटमध्ये हे लाडकी बहीण योजनेचे पैसे येणार आहे. ते देखील तुम्हाला मी सांगितलं होते की सरकारने जे नवीन योजना काढली, नवीन अपडेट जर प्रतिवर्ष जसं 2025 हे नेटकं सुरू झालेलं आहे मित्रांनो, तर भरपूरशा वर्षी काही काही चेंजेस हे सरकार करत असते. तर यावर्षीसुद्धा त्यांनी बदल केला लाडकी बहीण योजनेसंबंधित. तर भरपूरशा महिलांना माहीत नव्हतं की त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे कधी येणार. तर महिला या यूट्यूबवर सर्च करत असतो किंवा भरपूरशा गुगल वेबसाईटवर सर्च करत असतो की आपल्याला लाडकी बहीण योजनेचा पैसा कधी येणार. तर सरकारने त्याच्यासुद्धासाठी खूप मोठा अपडेट काढलेला आहे. तर महिलांना हे महिन्याच्या 1 तारखेला पैसे देखील त्यांच्या अकाउंटमध्ये टाकले जाणार आहे. वाट न पाहता तुम्हाला काही इथं कोणतेच टेन्शन घ्यायचे नाही, तुमच्या महिन्याच्या 1 तारखेला तुमच्या अकाउंटमध्ये सरकार पैसे टाकणार आहे मित्रांनो. तर हा खूप चांगला बदल सरकारने केलेला आहे. त्याचसोबत ज्यांना 7वा हप्ता आलेला आहे तर त्यांना देखील 8वा हप्ता टाकण्याची हे सुद्धा न्यूजतर्फे देवेंद्रजी फडणवीस लाडक्या बहिणीचे लाडके भाऊ देवाभाऊ यांनी सांगितलेलं आहे की त्यांच्या अकाउंटमध्ये लगेच हे 7वा हप्ता टाकलेल्यानंतर 8वा हप्ता टाकावं, हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. आणि मित्रांनो त्याचबरोबर राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी सुद्धा देखील महिलांसाठी एक खूप मोठी आनंदाची बातमी सांगितलेली आहे की योजना ही बंद पडणार नाही, योजना ही कायमची सुरू राहणार आहे आणि कोणत्याच महिलेला आता इथे अपात्र ठरणार नाही, सगळ्या महिलांना इथे पैसे चालू राहणार आहे मित्रांनो लाडकी बहीण योजनेचे. तर त्यांनी स्पष्टपणे हे न्यूजतर्फे सांगितलेलं आहे की त्यांची कोणती योजना बंद पडणार नाही, लाडकी बहीण योजना ही चालूच राहणार आहे आणि त्यांना पैसे येणे कंटिन्यू चालूच राहणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी सुद्धा सांगितलेलं आहे. तर मित्रांनो केंद्र शासनाची ही 10,000 रुपयाची योजना असणार आहे. तर भरपूरशा दिवसापासून ही योजना सुद्धा चालू आहे आणि ज्या दोन योजना ज्याचे तुम्हाला 830 रुपये आणि 1000 रुपये मिळणार आहेत त्या योजना सुद्धा देखील पूर्वीच्याच सरकारने काढलेल्या होत्या, त्यांना सुद्धा अनदेखा हे महिलांनी केलेलं होतं. तर ते पैसे सुद्धा तुम्हाला कसे मिळणार, तर संपूर्ण माहिती आणि प्रोसेस हे आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे. तर तुम्हाला संपूर्ण माहितीला समजून घ्यायचं आहे आणि व्हिडिओला एंडपर्यंत बघायचं आहे, तरच तुमच्या अकाउंटमध्ये 12 तासाच्या आतमध्ये संपूर्ण पैसे तुमच्या अकाउंटमध्ये टाकले जाणार आहे. आणि मित्रांनो फक्त तुमच्या आधार कार्डच्या माध्यमातून सोप्या पद्धतीने तुमच्या आधार कार्डच्या माध्यमातून तुम्हाला 10,000 रुपये आणि 15,000 रुपये सुद्धा देखील इथे मिळणार आहे. तर ज्यांचे पोस्टाचे अकाउंट आहे त्यांना 15,000 रुपये आणि ज्यांचे नॉर्मल अकाउंट असतील त्यांना 10,000 रुपये आधार कार्डच्या माध्यमातून सिंपल तरीक्याने तुम्हाला इथे दिला जाणार आहे. तर मित्रांनो चार बातम्या हे आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण समजून घेणार आहे आणि त्याच्याच सोबत एक वाईट बातमी सुद्धा आपण समजून घेणार आहे. तर महिलांना हे आधार कार्डच्या माध्यमातून 10,000 रुपये कसे मिळणार आणि 830 रुपये कसे मिळणार, तर संपूर्ण माहिती ही कालसुद्धा मी तुम्हाला एका व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याची प्रयत्न केला होता मित्रांनो, आणि आज देखील तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आजची प्रोसेस थोडी वेगळी असणार आहे की तुम्हाला 830 रुपये कसे मिळणार आणि 10,000 रुपये आणि 15,000 रुपये सुद्धा तुम्हाला कसे मिळणार तुमच्या आधार कार्डच्या माध्यमातून, तर संपूर्ण प्रोसेस ही जाणून घेऊया. परंतु तुम्हाला व्हिडिओला एंडपर्यंत नक्की बघायचं आहे. आणि मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरमध्ये एका महिलेसोबत लाडकी बहीण योजनेच्या महिलेसोबत एक स्कॅम झालेला आहे. तर फसवणीचा प्रकार इथे त्यांच्यासोबत झालेला आहे. तर त्यांनी तक्रार सुद्धा केली. तर संपूर्ण माहिती ही बघूया. तर पोलिसांनी काय म्हणाले आणि जे 830 रुपये हे कोणत्या योजनेचे तुम्हाला मिळणार आणि 10,000 रुपये हे कसे तुम्हाला मिळणार किंवा कोणत्या योजनेचे ते 10,000 रुपये असणार आहे का, आणि त्याचबरोबर जे 1000 रुपये तुम्हाला मिळणार आहे ते कोणत्या योजनेचे आहे का आणि तुम्हाला कसे मिळणार, तर संपूर्ण माहिती ही जाणून घेऊया. आणि मित्रांनो, ते तर माहिती जाणूनच घेऊया, परंतु एका महिलेसोबत, लाडक्या बहीण योजनेच्या एका महिलेसोबत छत्रपती संभाजीनगरमध्ये एक सरकारी कॉल आला आणि त्यांना सांगितले गेले आणि असे म्हणाले की आम्ही सरकारी ऑफिसमधून बोलतोय आणि त्यांना तुम्हाला शिलाई मशीन मिळणार आणि तुम्हाला पिठाची गिरणी मिळणार असे करून त्यांना कॉल आले होते. आणि त्यांना सांगितलं गेलं की तुमच्या ॲड्रेसवर जे डिलिव्हरी आम्हाला करायची आहे पिठाची गिरणी आणि शिलाई मशीन, तर त्याच्यासाठी तुम्हाला डॉक्युमेंटसुद्धा मागितले जाणार किंवा आधार कार्ड पाठवा किंवा इतर डॉक्युमेंटसुद्धा तुम्हाला मागितले जाणार किंवा असे सांगितले जाणार की आमच्या फाईलला तुमचे डॉक्युमेंट जोडायचे आहे, यासाठी आम्हाला तुम्ही डॉक्युमेंट या नंबरवर किंवा व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही पाठवू शकता. आणि तुम्हाला असं देखील म्हटलं जातील की आमचे जे ॲड्रेसवर आम्ही तुम्हाला हे पाठवत आहे की शिलाई मशीन आणि पिठाची गिरणी, तर त्याचा खर्च देखील तुम्हाला उचलावा लागणार, तर तुम्ही त्याचे पैसेसुद्धा आम्हाला फोनपेच्या माध्यमातून पाठवू शकता असे सुद्धा तुम्हाला म्हटले जातील. आणि अशा प्रकारे त्या महिलेसोबत स्कॅम घडला होता आणि त्याचसोबत भरपूरशा योजनेचे नावसुद्धा देखील त्यांना सांगितले गेले होते. तर त्यांच्या पुरुषांना जे महिलांचे पती असतात त्यांना सुद्धा देखील इथे होते. तर मित्रांनो, लाडक्या बहीण योजनेचे जे पती आहे, तर लाडक्या बहिणींचे जे पती होते त्यांना सुद्धा देखील इथे कॉल आलेला होता की तुमच्या महिलांचे पिठाची गिरणी किंवा शिलाई मशीन किंवा इतर काही त्यांना सांगितले गेले होते की आम्ही सरकारी ऑफिसमधून हे बोलतो. त्यांना इतर नावसुद्धा सांगितले गेले होते की तुम्हाला तुमच्या पतीला किंवा पत्नीला लाडक्या बहीण योजनेचे जे डॉक्युमेंट आहे ते मागितले जाणार आहे आणि अशा प्रकारे तुमच्यासोबत स्कॅमसुद्धा घडू शकतो. तुम्हाला फोनपेच्या माध्यमातून पैसेसुद्धा मागितले जाऊ शकतो, तर तुम्हाला ते पैसे द्यायचे नाही आहे. आणि त्यांच्यासोबत अशा बोललं जातो की ते सरकारी ऑफिसमधून मी अधिकारी बोलतोय अशा प्रकारे त्यांना सांगितलं जातो. तर एक महत्त्वपूर्ण म्हणजे की ते फोन कोणाला केले जाते, जे स्कॅमर असतात ते लाडके बहीण योजनेचे फोन कोणाला करतात, तर जे लाडके बहीण योजनेचा फॉर्म भरण्यासाठी जे नंबर त्यांनी दिलेला असता तो नंबर त्यांच्या पतीचा असू शकतो किंवा स्वतःचा असू शकतो किंवा बहिणींचा किंवा भाऊचा किंवा आईवडिलांचा तो नंबर असू शकतो. तर लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरता वेळेस जो नंबर त्यांनी दिलेला असते त्या नंबरवरच तो कॉल येत असतो आणि तो नंबर ज्यांचा असेल त्यांच्यासोबतच बोलला जातो की लाडकी बहीण योजनेसंबंधित शिलाई मशीन किंवा पिठाची गिरणी किंवा इतर काही योजनेंचं तुम्हाला नाव सांगितलं जातो आणि सांगितलं जातो की मी सरकारी ऑफिसमधून अधिकारी बोलतोय, तुम्हाला ॲड्रेस प्रूफ म्हणून आधार कार्ड पाठवायचा आहे किंवा बँक अकाउंट किंवा इतर डॉक्युमेंट मागितला जातो किंवा आणि असं सांगितलं जातो की ते डॉक्युमेंट फाईलला लावायचं आहे. तर पैसे देखील तुम्हाला मागितले जातो की तुम्हाला डिलिव्हर करायला जो खर्च येते तो खर्च तुम्हाला उचलायचा आहे आणि बाकी इतर खर्च हे सरकार उचलतो, अशा प्रकारे तुम्हाला सांगितलं जातो. तर तुम्हाला त्याच्यावर विश्वास नाही करायचा आहे, कारण की मित्रांनो भरपूरशा महिलांनी त्या स्कॅमरले पैसेसुद्धा पाठवलेले आहे की योजनेतर्फेच ह्या कॉल असेल म्हणून त्यांनासुद्धा पैसे पाठवलेले आहे 1500 रुपये, काही महिलांनी 3-3 हजार रुपये देखील पाठवलेले आहे. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये ही घटना आढळून आलेली आहे आणि देखील त्यांना फोटोसुद्धा पाठवला जातो की हे पाहून घ्या तुम्ही की तुमच्यासमोर शिलाई मशीन हे दाखवत आहे, पिठाची गिरणीसुद्धा दाखवित आहे, इथे ठेवलेली आहे, तर तुम्हाला डिलिव्हर करायचं आहे, त्याच्यासाठी तुम्हाला पैसे पाठवावे लागणार आहे, तुम्हाला तो खर्च स्वतः उचलावा लागतो, अशा प्रकारे त्यांना सांगितलं जातो. तर 3-3 हजार रुपये किंवा 4,000 रुपये किंवा 2,000 रुपये अशा प्रकारे महिलांकडून घेतलं जात आहे. अशा प्रकारे वाहतुकीचा खर्च म्हणून ते त्यांच्याकडून पैसे वसूलत असतो. तर त्या महिलांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन सुद्धा तक्रार केली आणि पोलिसांना त्यांना काय म्हणाले की सरकारी अधिकारी तुम्हाला असेच कोणत्याही योजनेसंबंधित फोन करत नाही, तर तुम्हाला हा टॉपिक सुद्धा क्लिअर करून घ्यायचा आहे की सरकारी अधिकारी स्वतः तुम्हाला कधीच फोन करत नाही. आणि त्याचबरोबर 830 रुपये कसे मिळणार, 1000 रुपये कसे मिळणार आणि 10,000 रुपये कसे मिळणार आणि कोणत्या 11 जिल्ह्यामध्ये आठवा हप्ता देखील चालू झालेला आहे, फेब्रुवारी महिन्याचे पैसे सुद्धा देखील चालू झालेले आहे, तर ते सुद्धा बघूया. तर बघा पोलिसांनी काय म्हणाले, तर पोलीस म्हणाले की कोणत्या योजनेसंबंधित कोणत्याही अधिकारीचे नाव सांगून तुम्हाला फोन येत असेल तर त्यांना उत्तर देऊ नका आणि कोणत्याही बँक मधून तुम्हाला कॉल येत असेल तर त्यांना देखील उत्तर देऊ नका, अशा प्रकारे पोलिसांनी त्या महिलांना सांगितले गेले. आणि तशा प्रकारे जर तुम्हाला SMS येत असेल आणि SMSच्या खाली तुम्हाला लिंक दिली असते मित्रांनो, तर त्या लिंकवरती तुम्हाला क्लिक करायचे नाही, अशा प्रकारे सुद्धा पोलिसांनी सांगितलेले आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला सांगितले गेले पोलिसांनी, तर तुम्हाला ते माहिती लक्षात ठेवायची आहे. आणि जे पैसे तुम्हाला सरकार देत असतो तर हे सुद्धा तुम्हाला क्लिअर करून घ्यायचे की सरकार पैसे कसे देतो. तर सरकार पैसे तुम्हाला अशा प्रकारे देत असतो की तुमच्या अकाउंटमध्ये जे DBT असते, तुम्हाला DBT तर भरपूर महिलांना समजत सुद्धा नाही, तर मी ते सुद्धा तुम्हाला क्लिअर करून देतो की DBT म्हणजेच तुमच्या बँक खात्याला जो आधार क्रमांक लिंक असतो तर तो लिंक असते त्याला सुद्धा DBT म्हणते. तर ऑटोमॅटिकली लिंक होऊन जाते किंवा मी ऑलरेडी व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं आहे की DBT कसं करायचं, तर जे DBT असते त्याच मार्फत तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येतो. तर तशा प्रकारे तुमच्या अकाउंटमध्ये सरकार ऑटोमॅटिकली पैसे टाकत असतो तुमच्या आधार कार्डच्या माध्यमातून, त्यालाच DBT सुद्धा म्हणते. तर अशा प्रकारे तुम्हाला माहिती लक्षात ठेवायची आहे. त्याचबरोबर मित्रांनो 10,000 रुपये कसे मिळणार आणि 11 जिल्ह्यामध्ये फेब्रुवारीचा महिना सुरू सुद्धा देखील चालू झालेला आहे, तर 830 रुपयाचा SMS कसा येणार आणि 1000 रुपये तुमच्या अकाउंटमध्ये कसं येणार, तर ते दोन मॅसेज सुद्धा महिलांना आलेले आहे. तर बघूया संपूर्ण माहिती. तर सरकारने फेब्रुवारीचा महिना हे अर्जंटमध्ये सुरू करण्याचे आदेश दिलेले आहे आणि ज्यांना जानेवारीचा महिना अजून देखील आलेला नाही, तर त्यांनी अकाउंट सुद्धा चेक करायचं आहे, कारण की 2 कोटी 46 लाख महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे टाकले गेले आहे असं स्वतः आदिती तटकरे मॅडम म्हणाले आहेत. त्याचबरोबर फेब्रुवारीचा महिना हे कोणत्या 11 जिल्ह्यात येणार तर त्याची यादी देखील मी तुम्हाला व्हिडिओच्या एंडमध्ये सांगणार आहे, म्हणून तुम्हाला व्हिडिओला एंडपर्यंत बघायचं आहे. आणि त्याचबरोबर 830 रुपये कोणाला मिळणार, तर हे 830 रुपये सरकार तुम्हाला आधीपासूनच द्यायला तयार आहे, परंतु तुम्ही घेण्याकरिता सक्षम नाही मित्रांनो. कशा प्रकारे तर बघा, तर आधीपासूनच हे सरकार तुम्हाला 830 रुपये देण्यासाठी बसलेले आहे आणि देत असतो ना, आता सुद्धा देत आहे. तर महिलांना हे 830 रुपये कसे घ्यायचे तर संपूर्ण माहिती माहिती नसते. तर 830 रुपये घेण्यासाठी तुम्हाला जे पुरुषांच्या नावी गॅस सिलेंडर आहे तर ते गॅस सिलेंडर पुरुषाच्या नावी न राहता ज्या लाडके बहिणी आहे, ज्या लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत त्या महिलांच्या नावी करून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यांना 830 रुपयाचा लाभ सुद्धा मिळायचा आणि मिळणार आहे. तर 830 रुपयासाठी तुम्हाला प्रोसेस कशी करावं लागणार आहे, तर जे तुमच्या आजूबाजूला गॅस सिलेंडर एजन्सी असते जिथून तुम्ही गॅस आणत असता तर तिथे जाऊन तुम्हाला फॉर्म भरायचा आहे की जे पुरुषाच्या नावी तुमचं गॅस सिलेंडर असेल तर ते पुरुषाच्या नावी न राहता तुमच्या नावी करून घ्यायचं आहे. त्यांना सुद्धा देखील तुम्हाला सांगायचं आहे की पुरुषाच्या नावी आम्हाला गॅस सिलेंडर करायचं नाही, ते आमच्या नावी आम्हाला ट्रान्सफर करायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला तिथे गॅस एजन्सीमध्ये जाऊन सांगून द्यायचं आहे आणि तिथून ते गॅस सिलेंडर तुमच्या नावी करून घ्यायचं आहे, तरच तुम्हाला ते 830 रुपये देखील इथे सरकार देणार आहे. तर लगेच 12 तासाच्या आतमध्ये तुमच्या अकाउंटमध्ये ते टाकले जाणार आहे. तर ते ट्रान्सफर केल्यानंतर महिलांच्या नावे तर तुम्हाला एक काम देखील अजून करून घ्यायचं आहे की बुकिंग, ज्याला बुकिंग म्हणतो, तर गॅस एजन्सीमधून बुकिंग कशी करायची ते देखील तुम्हाला त्यांना विचारायचं आहे. आणि तशा प्रकारे जो मोबाईल नंबर तुम्ही देता तर त्या मोबाईल नंबरवरून तुम्हाला बुकिंग सुद्धा करून घ्यायची आहे, तरच तुमच्या अकाउंटमध्ये लगेच 12 तासाच्या आतमध्ये पैसे टाकले जाणार आहे. तर बुकिंग केल्याने काय होतं की बुकिंग केल्यानंतर तुमचं ऑनलाईन रजिस्ट्रेशन हे होऊन जातं गॅस एजन्सीमध्ये, तर तिथून तुमच्या अकाउंटमध्ये 12 तासाच्या आतमध्ये हे पैसे टाकले जातो. तर अशा प्रकारे तुम्हाला 830 रुपयाचा देखील SMS येऊन जातो. आणि दुसरी योजना 1000 रुपये तुम्हाला महिलांना कसे मिळणार, तर दुसरी योजना ज्या शेतकरी महिला आहे त्यांना ते 1000 रुपये मिळणार आहे. आता बघा, नमो शेतकरी योजना आणि PM किसान शेतकरी योजना या योजना त्यांना दिल्या जात असतो. तर महिन्याचे वर्षाचे त्यांना 6-6 हजार रुपये दिला जातो. तर 6 आणि 2 12,000 रुपये तुम्हाला दिला जातो. तर वर्षाचे तुम्हाला 12,000 रुपये दिला जातो नमो शेतकरी आणि PM शेतकरी योजना संबंधित. तर तुम्हाला महिन्याला देखील 1000 रुपये असे मिळणार आहे. आता भरपूरशा महिलांना 1000 रुपये ते मिळत नाही आहे, तर तुम्हाला एक काम करून घ्यायचं आहे, आधार सीडिंग ज्याला म्हणतो आपण, तर ते तुम्ही घर बसल्या सुद्धा मोबाईलवरून चेक करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला नेट कॅफेमध्ये जाऊन चेक करून घ्यायचं आहे आणि ॲक्टिव्ह आहे का आधार सीडिंग ते सुद्धा तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला बँकेला आधार लिंक आहे का ते सुद्धा तुम्हाला तिथून चेक करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला KYC देखील करून घ्यायची आहे. तर PM किसान योजनेची आणि नमो शेतकरी योजनेची तुम्हाला KYC देखील करून घ्यायची आहे. तर तुमच्या आजूबाजूला जे सायबर कॅफे आणि नेट कॅफे असेल तर तिथे जाऊन तुम्हाला सोप्या पद्धतीने KYC सुद्धा देखील करून घ्यायची आहे आणि चेक सुद्धा करून घ्यायचं आहे की तुमचं अकाउंट DBT आहे का, KYC झाली आहे की नाही, किंवा ॲक्टिव्ह आहे का आधार सीडिंग स्टेटस, ते सुद्धा तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. तरच तुम्हाला ते 1000 रुपये देखील तुमच्या अकाउंटमध्ये मिळणार आहे.
आता बघा, 10,000 रुपये तुम्हाला कसे मिळणार, तर आधार कार्डच्या माध्यमातून हे 10,000 रुपये केंद्र सरकारची ही योजना आहे मित्रांनो, तर 10,000 रुपये तुम्हाला दिले जातो आणि ज्यांचे पोस्टाचे अकाउंट आहे त्यांना देखील इथे 15,000 रुपये दिला जातो. आता ते 15,000 रुपये तुम्हाला कसे मिळणार आणि 10,000 रुपये कसे मिळणार, तर लक्षपूर्वक तुम्हाला माहिती ऐकायची आहे. तर बघा, जे अन्नपूर्णा योजना आहे तर त्या अन्नपूर्णा योजना संबंधित, तर अन्नपूर्णा किंवा जनधन योजना असते, तर जनधन योजना संबंधित तुम्हाला ते पैसे दिले जातो. तर 6 महिने ज्यांनी बँक अकाउंट असते, ज्यांनी बँक अकाउंट यूज केलेले असते त्यांना हे देखील 15,000 रुपये 10,000 रुपये दिले जातो. आता ते मिळणार कसं, तर तुम्हाला एक काम करून घ्यायचं आहे, आधार कार्ड आणि बँक अकाउंट घेऊन तुम्हाला बँकेमध्ये जायचं आहे, तिथं चेक करून घ्यायचं आहे की तुमचं अकाउंट जनधन खात्याचं अकाउंट आहे का. जर तुमचं जनधन खात्याचं अकाउंट असेल तर तुम्हाला एक बोनस म्हणून आणि छोटंसं कर्ज म्हणून हे सरकार देत असतो 10 किंवा 15,000 रुपये. तर त्याला तुम्हाला कोणतंही कुठलंही सोनं गहाण ठेवावं लागत नाही, कुठलंही काही तुम्हाला गहाण ठेवावं लागत नाही, फक्त तुमच्या आधार कार्डच्या माध्यमातून तुम्हाला हे 10,000 रुपये किंवा पोस्टाचं अकाउंट असेल तर तुम्हाला 15,000 रुपये सरकार देत असतो आणि त्यावर तुम्हाला कुठलंही व्याज नसतो. तुम्हाला बिना व्याजाने आणि बिना कुठल्या कर्ज दिल्यासारखं किंवा तुम्हाला सोनं गहाण न ठेवल्याने तुम्हाला हे 10,000 रुपये सोप्या पद्धतीने तुमच्या आधार कार्डच्या माध्यमातून दिले जातो. तर तुम्हाला बँकमध्ये जाऊन हे चेक करून घ्यायचं आहे की तुमचं अकाउंट जनधन खात्याचं अकाउंट आहे काय आणि तुमचं अकाउंट 6 महिने आधी पूर्वीचं असलेलं गरजेचं आहे, तरच तुम्हाला ते 10,000 रुपये किंवा तुम्हाला 15,000 रुपये मिळणार आहे. तर अशा प्रकारे हे माहिती होती मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपल्या मित्राला मैत्रिणीला शेअर नक्की करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा लाभ होईल. आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी Daily Updates 9834 या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू नोटिफिकेशन येत राहील. तर मित्रांनो, सबस्क्राईब केल्यानंतर बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस कराल. तर चला येऊया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.